मला खूप आनंद होतोय आज इथे आल्यानंतर. इतकं सुंदर स्वागत आमचं झालं, खूप छान वाटलं. आल्यानंतर सुद्धा पूजेची सगळी तयारी छान झाली. सगळ्यात छान वाटलं ते गणपतीची आरती आम्हाला करायला मिळाली. पूजा झाली ती पण खूप सुंदर झाली. सगळं वातावरण इथलं छान आहे आणि सगळे लोक खूप वेलकमिंग आहेत, खूप छान आहेत, खूप छान वाटलं.
नमस्कार, मी विकास तळीखेडे, AV assets माझ्या फर्मचं नाव आहे आणि जेव्हाही साईटवरती येतो, साईट एक्सपिरियन्स is phenomenal. आणि आजच्या पूजेबद्दल बोलायचं गेलं की ॲज अ चॅनल पार्टनर मी अशी पूजा याच्या आधी कधीच अटेंड केलं नाही. Thank you for the warm welcome and thank you, Solitaire.
की इथे आता यांनी जी गणपतीच्या दिवसांमध्ये जी पूजा ठेवलेली आहे, की जे ऑलरेडी इथे काही क्लायंट्सनी फ्लॅट घेतलेले आहेत त्यांच्यासाठी आणि जे चॅनल पार्टनर आहेत त्यांच्यासाठी हे जे वर्क करतायत हे खूप चांगल्या पद्धतीने आहे. Thank you so much.
तर माझे बरेचसे क्लायंट आहेत आणि त्यांनी सॉलिटेअरमध्ये फ्लॅट घेतलेला आहे. सॉलिटेअर खूप छान प्रोजेक्ट आहे. सॉलिटेअरच्या रूम सायझेस खूप छान आहेत, डिझाईन खूप छान आहे. आजची पूजा तर खूपच छान होती. आमचं इतकं छान सगळ्यांनी स्वागत केलं ढोल ताशामध्ये. पूजा पण खूप छान होती. आम्हाला खूप छान वाटलं आणि सॉलिटेअर खूपच छान प्रोजेक्ट आहे. म्हणजे कोथरूडमध्ये नंबर 1 प्रोजेक्ट आहे.
पूर्ण पुण्यामध्ये कोणताही डेव्हलपर अशा पद्धतीच्या सीपींना अपॉर्च्युनिटी देऊन पूजा नाही करत. सॉलिटेअर पहिला डेव्हलपर आहे की जो सीपींना मान दिलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीचं welcome केलं, त्यासोबत पूजेला खूप चांगला सन्मान दिला गेला. Thank you so much, Solitaire.
आजची पूजा, भूमिपूजनचा समारंभ मला खूप आवडला आणि जो मान तुम्ही सॉलिटेअरने आम्हाला दिला त्याच्याबद्दल मी खरंच त्यांच्यासाठी धन्यवाद आहे.
सॉलिटेअर ग्रुपने ही जी पूजा अरेंज केलेली आहे, ते माझ्यासाठी एक खूप चांगला अविस्मरणीय क्षण आहे. ॲक्च्युली तसं पाहायला गेलं तर असं कोणताही बिल्डर असं अरेंज करत नाही सच अ फंक्शन. विथ फॅमिली आज आम्ही इथे येऊन खरंच खूप छान वाटलं आणि त्याबद्दल सॉलिटेअरचे खूप खूप धन्यवाद. <laughs>